कर अरे भाऊ, या किती किती दिवसाचे क- कच्चे म्हशी येतात?
हो, नमस्कार. आता हे- ही चार पाच दिवसाची क- कच्ची आहे. चार पाच दिवसात खाली पंधरा सोळा लिटरची म्हैस आहे.
हा हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात. हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता, या चार म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे गोठ्यावरती हरिभाऊच्या. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, बघू शकता. पंधरा पंधरा सोळा सोळा लिटर पिळायला म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या.
कसं आहे, कोणी लावायची होती पहिला.
बघू शकता शेतकरी मित्रांनो,
ट्रू कॉलर द्वारा कोल्हापुर से इनकमिंग कॉल की पहचान की गई.
बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत. ज्यांना खरेदी करा. अरे भाऊ, या किती किती दिवसाचे क- कच्चे म्हशी येतात?
हो, नमस्कार. आता हे- ही चार पाच दिवसाची क- कच्ची आहे. चार पाच दिवसात खाली पंधरा सोळा लिटरची म्हैस आहे.
हा हा हा
तिसऱ्या व्याताची आहे. ही चार पाच दिवसाची कच्ची, ही पंधरा सोळा लिटरची,
हम्म हा.
ही पंधरा सोळा सतरा लिटरची म्हैस आहे. हिला पाच सहा दिवस बाकी, ही बी खाली व्हायला लगेच.
होऊ शकते. शेती पाच सहा दिवस बाकी याला आणि हिला हे- हिला आठ दहा दिवस बाकी शेतकरी मित्र.
हिला आठ दहा हिला आठ दहा दिवस बाकी, ही खाली व्हायलाच आहे. सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या अशा पाच म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडे आता सध्या.
हा. आणि हरिओम डेअरी फार्म मार्फत आले तर शेतकरी
शंभर टक्के खात्रीशीर अंगाची सडाच्या दुधाच्या बोलीत मिळून आपल्याला कमी जास्त करून देणार आपण.
आणि व्यवहारात बसल्या काही कमी जास्त? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याऐंशी ऐंशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. आठ दिवस कच्च्या म्हशी आहेत, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचा आहे, बघू शकता.
तरी
ही एक म्हैस आहे, हिला आठ दहा दिवस बाकी आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो. हिला पण आठ दहा दिवस बाकी आहे. या पाच म्हशी गोठ्यावरती विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या आहे, प्युअर मुर्रा आहे म्हशी आहेत, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या, बघू शकता. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा.